हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही जे शेतकऱ्यांना मागील अंदाज दिला होता त्याचप्रमाणे अंदाजामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला दिसला आहे. म्हणजे तुम्ही ज्या तारखेला पाऊस सांगितला होता त्या तारखेला पाऊससुद्धा झालेला आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांना उघडीप सांगितली होती, म्हणजे 5 तारखेच्या समोर शेतकऱ्यांना चांगली उघडीप मिळणार आणि थंडीसुद्धा चांगली राहणार. तर सर, आता काय परिस्थिती राहणार? म्हणजे बऱ्याच भागातनी पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि काही तुरळक भागातनी पाऊससुद्धा होत आहे. तर आता बरेच शेतकरी आपल्याला फोनवर कमेंट करत होते की सरांना कॉल करा आणि पुढील अपडेट घ्या. तर काय राहणार सर आता पुढील अपडेट?
पुढची अपडेट अशी आहे की सध्या जे दोन सिस्टम तयार झालेल्या होत्या, एक मोन्था चक्रीवादळाचा अंश पश्चिम बंगालवर होता, तो आता संपलेला आहे.
हो हो
त्यानंतर अरबी समुद्रामध्ये एक डिप्रेशन तयार झालेलं होतं, त्याचाही आता जवळपास संपुष्टात ते आलेला आहे.
हो.
परंतु त्याचा थोडा अंश अजून मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानचा पूर्व भाग आणि महाराष्ट्रावर आहे.
हो. बरोबर सर.
त्यामुळे एक 2-3 दिवस अजून हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि साधारणपणे 7 तारखेपर्यंत ह्या घटना घडतील.
हो. हां.
पुढे जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर दक्षिण भागामध्ये साधारण 6, 7, 8 मध्ये पावसाचा अंदाज आहे.
हो. हं, हं.
बाकी महाराष्ट्रात पाऊस उघडलेला आहे आणि 7 तारखेनंतर जसंही पावसाळी वातावरण संपेल तसं थंडीला चांगली सुरुवात होईल.
हो. हं, हं.
जवळपास सुरुवातीला 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरेल आणि 15 तारखेनंतर हळूहळू हे तापमानात आणखी घट येईल आणि आपला अंदाज आहे की 18-19 तारखेपासून पुढे काही जिल्ह्यांमध्ये 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे.
हां. हो. हं.
म्हणजे कडाक्याची थंडी ज्याला म्हणतो आपण, त्याचा अनुभव शेतकरी घेतील आणि हा काळ हरभरे पेरणीसाठी, गहू पेरणीसाठी अतिशय चांगला मानला जातो, कारण त्या ठिकाणी गारवा असणं आवश्यक असतं.
हो. हो. बरोबर सर. हो.
त्यामुळे हे पीक चांगल्या पद्धतीने उगवण होते आणि वाढ होते, रोगराई कमी होते.
हो. हो.
फक्त या काळात धुई, धुके आणि थोडा दवाचा प्रभाव राहत असतो आणि त्यामुळे जी कवळी पिकं आहेत त्याला अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा कोवळ्या कांदे लागवडी झालेली असतात त्यांना त्रास होत असतो.
हो, हो. बरोबर सर.
पाऊस गेलाय परंतु जर थोडीफार रोगराई धुई धुक्यांमुळे निर्माण झाली तर वेळच्या वेळी फवारण्या शेतकऱ्यांनी घेतल्या पाहिजे.
हो. हो.
त्या संदर्भात शेतकरी तज्ज्ञ असतात आणि त्यामुळे त्या पद्धतीने ते काम करतीलच.
बरोबर सर.
परंतु फक्त पावसासंदर्भात जर सांगायचं झालं तर पाऊस आता माघार घेतोय आणि लवकर आपल्याला आता पुढचा पाऊस येईल असं मला वाटत नाही.
हं, हं. हं.
नोव्हेंबर हा यापुढे कोरडा जाण्याची शक्यता आहे.
हं.
शेवटच्या आठवड्यात थोडं वातावरण तयार झालं तर त्याचा थंडीवर परिणाम होईल.
हो.
जेव्हा जेव्हा ढगाळ वातावरण होईल तेव्हा थंडी कमी होत असते, हा एक थोडा नियम आहे.
बरोबर सर. हो.
बाकी आता पाऊस उघडण्याच्याच मार्गावर आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता आपल्या शेतीच्या कामामध्ये पूर्णपणे लक्ष द्यायला काही हरकत नाही.
बरोबर सर. हो,
पावसाची भीती मनातून काढून टाकावी.
बरोबर सर. आणि सर आता बऱ्याचशाच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येतं की शेवटचा आठवडा पावसाळी राहणार समजा नोव्हेंबरचा, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा ढगाळ राहणार आहे, फार पावसाळी राहणार नाही. आणि तोही पाऊस जो आहे तो नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागातच असणार आहे.
हो हो हो
त्याच्यामुळे त्याचा फार फार तर थोडा शिडकाव्याच्या स्वरूपात अहिल्यानगर, बीडपर्यंत, धाराशिवपर्यंत किंवा सातारा, पुण्यापर्यंत त्याचा प्रभाव येत असतो, परंतु त्याचं प्रमाणही फार कमी असेल असा आपला अंदाज आहे.
हो हो हो.
त्यामुळं मला वाटतं की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या पावसाचा फार प्रॉब्लेम नाही येणार. आणि ज्या पेरण्या केलेल्या असतात त्याला थोडं आंबवणी हवं असतं, तर त्याचा काही नुकसानकारक तो पाऊस असणार नाही.
हो. आणि सर तुम्ही तुमच्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून गारपिटीविषयी एक अंदाज जाहीर केलेला आहे, तर सर ते आमच्यासुद्धा शेतकऱ्यांना तुम्ही थोडक्यात सांगावे सर.
नाही, आता गारपिटीचा अंदाज हा कसा दूरवरचा याच्यामध्ये बदल होत असतो, तो म्हणजे 100% तसाच घडेल असं नसतं.
हो
परंतु आमचा जो वर्षानुवर्षाचा हवामान अंदाजाचा अभ्यास आहे आणि आम्ही प्रत्येक वर्षी जे हवामानमध्ये काही बदल होत असतात तर ते बदल आम्ही अभ्यासत असतो.
हो,
आणि ते केवळ मॉडेलमध्येच असतात असं नाही, तर आमचे अनुभव असतात आणि अनेक पॅरामीटर त्याला असतात. त्या पॅरामीटरनुसार आम्ही सांगितलेलं आहे की साधारणपणे यावर्षी गेल्या वर्षी पाऊसच झालेला नव्हता, गारपीटही कमी झालेली होती, परंतु यावर्षी मात्र थोडा अवकाळी पाऊस इतर महिन्यांमध्ये म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असू शकतो.
बरोबर सर. हो
आणि त्या दरम्यान जेव्हा जेव्हा या महिन्यांमध्ये पाऊस होतो तेव्हा तो केवळ पाऊस होत नसतो, तर तो गारपिटीचा पाऊस असतो.
हो
त्यामुळे आपला अनुभव आहे की जेव्हा रब्बीची पिकं काढणीच्या दरम्यान येतात तेव्हा अशा प्रकारची गारपीट होत असते. हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आपला आणि त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने पीक नियोजन केलं पाहिजे.
हो, बरोबर सर.
शेतकऱ्यांना तुम्ही अगदी पेरणी झाली, अर्ध पीक आलं, नंतर अंदाज दिला तर त्याचा काही उपयोग होत नाही. मग पीक बदलण्याकरता अनुभवी शेतकरी जे असतात ते पीक बदलतात आणि त्यामुळे मग त्यांना या सुरुवातीच्या अंदाजांचा फायदा होतो.
नाही नाही, बरोबर आहे. हो,
आणि मग गारपिटीमध्ये कुठलं पीक तग धरू शकतं याचाही शेतकऱ्यांना अंदाज येतो आणि त्या पद्धतीने शेतकरी कामं करतात.
बरोबर
म्हणून आम्ही हा अंदाज दिलेला असतो.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही 3 महिन्यापूर्वी एक वाक्य वापरलेलं होतं, ते म्हणजे शेतकरी पावसाला कंटाळणार. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकरी आज रोजी पावसाला कंटाळलेला आहे, म्हणजे लगातार ऑक्टोबर आणि त्याच्या मागील महिना म्हणजे 2-3 महिने चांगलाच पाऊस झालेला आहे आणि शेतकरी सुद्धा पावसाला कंटाळलेला आहे.
बरोबर.
आता सर रब्बीचं
ते आपण 15 ऑगस्टला जेव्हा अंदाज आपण दिलेला होता तेव्हाच मी सांगितलं होतं की जून जुलैला पाऊस कमी झालेला होता, शेतकरी नाराज होता आणि दुष्काळ पडेल की काय अशी परिस्थिती लोकांमध्ये चर्चा सुरू झालेली होती.
हो हो, बरोबर बरोबर सर.
तर त्याचं उत्तर म्हणून मी सांगितलं होतं की दुष्काळ तर सोडा, शेतकरी पावसाला कंटाळेल असं मी म्हणालो होतो आणि ते 15 ऑगस्ट नंतर तो पाऊस सुरू होईल असा अंदाज आपण दिलेला होता.
हो हो, बरोबर बरोबर सर.
आणि आज 15 ऑगस्ट झाला किंवा सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, आता नोव्हेंबरमध्ये आपण आहोत.
हो,
या सगळ्या महिन्यांमध्ये शेतकरी खरोखर पावसाला कंटाळलेला आहे आणि अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये झाली.
बरोबर. हो हो, बरोबर सर.
आता पाणी भरपूर मोठं पाणीसाठा महाराष्ट्रामध्ये आहे शेतकऱ्यांसाठी.
हो हो
तर शेतकऱ्यांनी आता खरीपाच्या पिकांवर काम करावं, आपल्या रब्बीच्या पिकांवर खरं म्हणजे आता लक्ष दिलं पाहिजे आणि नियोजनबद्ध सगळं काम करा, जेणेकरून आपलं काही पाठीमागे नुकसान झालंय तर ते कसं आपल्याला भरून काढता येईल आणि आपण आपला धीर धरला पाहिजे.
हो, बरोबर सर. बरोबर. हो
कारण जरी नुकसान झालं तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही, आपण पुन्हा प्रयत्न करूयात.
हो,
कारण शेवटी आपला शेतकरी धर्म आहे आणि आपल्याला नुकसान हा एक आपला भाग आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी न घाबरता आपल्या पुढच्या हंगामाच्या तयारीला लागलं पाहिजे.
बरोबर सर. बरोबर बरोबर आहे सर. आणि सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा सुद्धा प्रश्न विचारण्यात होता की पुढील समजा 3 महिन्याचं म्हणजे 3 महिन्यामध्ये काही पाऊस राहणार का? म्हणजे आता शेतकरी रब्बी पेरणीस सुरुवात करत आहे.
नाही, माझं स्पष्ट मत आहे अंदाजासंदर्भात, नोव्हेंबर उरलेला डिसेंबर आणि जानेवारीमध्ये विशेष पाऊस नसणार आहे.
हो, हां हां,
या काळात फारशी गारपीट पण नाही आहे, कवळे पिकं आहेत, अतिशय चांगलं पीक येणार आहे.
हो
फक्त पीक जसं जसं मॅच्युअर्ड व्हायला लागतं, म्हणजे आपण म्हणतो की वाढ भरपूर झालेली असते, काढणीच्या जवळपास पीक येतं, तेव्हा ते पावसाळी परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळे थंडी भरपूर राहणार आहे नोव्हेंबरच्या उत्तरार्धामध्ये, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये.
हो हो,
त्यामुळे पिकांना पोषक वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी पिकासाठी घाबरण्याची गरज नाही.
बरोबर आहे सर. आता सर तुम्ही बऱ्याचशा आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेकॉर्डिंगसुद्धा दिली आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊससुद्धा झाले. तुम्ही ज्या तारखेला उघडीप सांगत होते त्या तारखेला शेतकऱ्यांना चांगली उघडीप मिळाली, म्हणजे शेती कामासाठी एकदम परफेक्ट अंदाज शेतकऱ्यांना पाहायला मिळाले. आणि सर बरेच शेतकरी आता मला असे विचारत होते की सरांचं जो मेन चॅनल आहे तर त्याबद्दल थोडक्यात सर तुम्ही शेतकऱ्यांना सांगावे सर.
माझा मुख्य चॅनल हा शेती माझी प्रयोगशाळा आहे. 2,13,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि भरपूर शेतकरी जोडलेले आहेत. या ठिकाणी मी सकाळ संध्याकाळ अंदाज देत असतो, सगळ्या मोसममध्ये, म्हणजे थंडीमध्येही देतो आणि उन्हाळ्यामध्येही देतो आणि पावसाळ्यामध्येही देत असतो न चुकता.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांना अपडेट मिळत असते आणि मग शेतकऱ्यांना नेमकी शेतीचं नियोजन करताना त्याची मदत होते.
हो,
शिवाय आपला अंदाज हा 15 दिवसाचा असतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना 15 दिवसात काय घडणार आहे ते कळतं. कारण आता 2-4 तासांनी पाऊस येणार आहे आणि मग अंदाज देणं तर ते शेतकऱ्यांना पिकं वाचवता येत नाहीत किंवा कुठलंही सावधगिरी बाळगता येत नाही.
बरोबर बरोबर सर.
म्हणून आम्ही दीर्घावधीचा अंदाज माझ्या चॅनलवर मी देत असतो आणि त्याचा खूप शेतकऱ्यांना फायदा होतो.
हो.
त्यामुळे जे शेतकऱ्यांनी हे चॅनल बघितलेलं नसेल त्यांनी बघावं आणि त्यांना जर योग्य वाटलं तर सबस्क्राईब देखील करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.